नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर अ, दर्शवेळा आमोशा हा एक अ, म्हणजे आमोशा आहे, पण आपल्या इकडे ना, हा शोभाचा फोन आला. अ, दर्शवेळा आमुषा हा एक सण आहे, अ, ते आपल्या इकडं साजरा केला जातो. खरं तर सकाळपासूनच व्हिडिओ बनवायचा होता, पण टाईम नाही भेटल्यामुळं नाही बनवला, पण आता सुरू केला आहे. तर आमच्या इकडं येळामुशाचा सण साजरा करतात, तुमच्या इकडं करतात का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी तुम्हाला दाखवते अं, काय काय बनवलंय ते बी दाखवते, ह्या सणाला काय बनवते ते आणि कशा पद्धतीने बनवते हे दाखवणं खूप महत्त्वाचं होतं, पण नाही शक्य झालं. पण आता तरी पण मी माहिती सांगल आणि तुमच्या इकडे हे सण साजरा करतात का नाही सांगा.
मम्मी, बोर खायचं का? लय आंबट होतं.
बघा, हा सण म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठीच आहे. ज्यांना ज्यांना शेती आहे ते लोक आवर्जून हा सण साजरा करतात.
ए पिऊ.
तर चला बघा आमची आई काय करते.
झाकलंय सगळं.
तर अ, बघा हे अनुष्का बिनुष्का आलेत, दादा रानात गेला, आई आमची अशी कोप करायली रानात.
बाई गे, बोर खायला येतात नुसते बाई आ, खिडकीत आहे का?
बघा आता हे असं इळूच्या काट्या लावल्यात, त्याला शाल बांधली. आता खाली पाच पांडव ठेवती, म्हणजे दगड देव, दगडाचा देव करायचा आहे, त्याला पांडव म्हणतात शेतामधले.
हं, वाटी आणली चुना काढावा.
आणि तेव्हा का आता त्याला दगडानं मस्त दगडाला हा
बोर काढून दे.
चुना वाटी आणावायची.
बोरच नाही तर खिडकी आहेत.
ए, आंबट खाऊ नको, खोकला आणखी.
अगं लय भारी लागेल तर आंबट नाही तर.
हं, चुना खालवा लागतो.
बघा आता कशी पूजा करते, असे दगड मांडले.
माझ्या हाताला येईनच बघ.
पाणी आणायचं.
तीच तात राहिले आणि काय करणार?
आ, ती राह ही काय आणलंय की माझ.
आय ही झाकण्या ती कशासाठी असतात ग?
हं. बघ आता इथं काय ते आण पाणी लवकर जा. हा, पंचपाळ बी आण, पंचपाळ राहिला.
जा का पळान ती बारका निवद <laughs> पिऊ.
तिच्यातला डबड ती इकडं आणते आहो.
हा हा.
ए, डबड घ्या आणखी. आके अगं चिखलात शिरू नको इकून जा, इकून इकून इकून.
तर हो का असे निवद आईनं बनवलेत आमच्या. ही बघा, ही म्हणते त्याला नागदिवा, ही फळ, ही मुटका, ही घुगरी आणि ही कुरवडी, भात, भजे आणि ही नैवेद्य, एवढं सगळं केलेलं आहे. ह्याच्यात उदबत्ती, ह्यात काय शिं शेंदूर, हा बरं, ही आसराच्या बी सात सात पूजा करायची.
चेंडू आसराच आहे ताट आहे ती.
आणि ही सगळ्या देवाला निवद असते म्हणून ह्या काही पिराला, पीर माहितीच असेल सगळ्यांना. तर काय म्हणतात गैबी साहेब की दो चारो दिन असं म्हणतात आमच्या इकडं. तुमच्या इकडं काय म्हणतात पिरासाठी ते नक्कीच कमेंट करून सांगा.
हाय हाय.
आणि ह्या पिरासाठी निवद बनविला आणि एक आसरासाठी ताट आणि एक ह्या देवासाठी ताट.
हे डबड बी आणलं नाही. डबड ठुलत ताटात.
ए डबडं घेऊन ये.
डबड पंचपाळ आणि आरती आण. आता हे काय ग प- देवाच्या तांब्यात पाणी.
या तांब्यात पाणी आणलंय. आमच्या आई आता चुना काढून त्या देवाला लावायला बघा काढायली. हे सांग की माहिती.
चुनाची
टकुऱ्यात काय टाकून घेतलंय?
काय टाकले?
सारा पाला पाचोळाच दिसायलाय.
ती बोरे तोडल्यात काट्या येळा कळकाच्या.
बघा, ही काटे सध्या आईनं तोडून आणल्यात.
कडब्याच्या पेंड्या असत्यात. ही इकडं द्यायचं, इकडं न्यायला लागलं.
बघेल.
इथंच उदबत्या लावायच्या ना ग, कुठं जायचं इथलं इथं?
मी जाऊ का?
हा.
लाव उदबत्ती हं.
मी दादा, हे मी दादा इथल्या इथे जाऊ का?
कुठं?
इथं मसुबाला.
कुठं मसू?
हे.
ते पोरग भुकानं येळमेजून गेलंय.
आज ते महाराज फवारा गेला म्हणून उशीर झाला त्याला, ते येऊन बसला होता.
त्याला नारळ फोडायला लावते, नाही तर मी फोडते. नाही.
काय झाला?
त्या महाराजचा फवारा आहे.
हं.
आणि तिथं गेला, फवारा चालू होईना तोवर बी आपलं.
महाराज.